काय बरं आहे तब्येत तुझी?
हाय की बाबा, चांगलं की.
बरं चालू ना? परदेशी म्हातारीची मोकर दुखलं नाही जाती काय कोण माहिती.
नाही नाही, असं नको रे बोलू.
अरे लय दुखलं तिचं परदेशी. ये
काय वारं कावदान सुटलंय, मरणाचा आंबा पडले तर रानाई.
जाऊ दे मरू दे आता काय त्याला काय मग आता काय पडलं नाही वाऱ्याला काय हात लावतोय का आपल्याला?
नाही नाही
अरे
काय केलं तुम्ही आज?
अं, काय तिकडे दाऱ्याला पाणी सोडलंय, लाईट गेली, दोनदा मोटर चालू केली.
अरे तुमच्या
आणि पोरं कुठे गेलेत?
हाय तिकडेच थांबवले तर म्हणलं लाईट आली तर चालू कर बाबा आता तू तरी.
हा का? अरे येते ते दोन मिनिटात, त्यांना दम नाही घेतो का?
कटाळा आलाय. नाही नाही ते मामा मागच पळत येत लगे.
ते बाया बायांनी स्वयंपाक बियपाक केलाय ना, जरा सांगा शिकवा त्यांना, जरा तुमचा आदर्श दे त्यांना थोडाफार.
करते म्हणली होती. सांगत आता तर गुणाचे आहेत. आता सगळं तुम्ही जसं करता तसं पोरीला शिकवायला.
अरे तुमच्यासारखी पोरं आहे तर मी दोनशे वर्ष जगीन की र.
अरे
कस काय रे आई?
अरे पन्नास साठ वर्षाची वय झाली तरी तुम्ही अजून भांडणं नाही, तणणं नाही, वायलं नाही.
हे आमचे भांडणं होत असतात काय, आम्ही भावान मित्रांन राहतो हे मला तर नको आणलं.
आई विमानात सुद्धा आणू नको.
आमच्या बायकांनी आतापर्यंत भांडणं केले का?
हो.
नाही नाही, दोघी सुद्धा माझ्या पोरी सारख्या आहेत, त्या सुना नाही त्या माझ्या.
अख्खं गाव तुमचं जसं कौतुक करतात का तसं आम्ही बाहेर जरी गेलो तरी कौतुक करतो.
आज आज बी लोक म्हणतात ती एकच गावात अख्खं घर आहे का, त्या त्यांच्या पोरांचे लग्न झाले तरी म्हातारे अजून एकत्र आहेत.
मोठ्या वाड्यातल्या बायाच तशा आहेत म्हणतात, सगळे तसेच म्हणते तिथं.
मग तोच आदर्श तुम्ही तुमच्या पोरांना द्यायचा.
अरे अरे आई,
तुमचंच वळण आम्हाला लागले, आमचं वळण आमच्या सुनांना लागले. त्या बी मरण्याचे काम करतात, आम्ही बसलोय पण त्या वावरात गेल्या.
अरे आई, आपल्या घराण्याचा दराराच असा आहे माहिती का, अख्ख्या गावात लय प्रत्येक माणसाच्या मुखातून शब्द आज निघतोय.
बारकीला म्हणलं घास काप कचकचा आता, मोठीला म्हणला तिकडचं गावत्या घास आण तू.
अरे पण आई एक गोष्ट ध्यानात धर, तू विचार, आज आपण सगळे आम्ही सगळे एकत्र येतो म्हणून बघ ना आज कोणी कोणाला बोलत आहे काही शब्द.
बोल की. नाही.
असा आदर्श माझ्या म्हणणे सगळ्यांनी घेतला पाहिजे, सगळ्या भावांनी मरेपर्यंत. आणि मग आमचा तर विषय नाही. वायली निघायची तुला सांगू का, जोपर्यंत एक तर ह्यो सारणार जाईन किंवा मी सारणार जाईन तेव्हाच वायली निघू.
हा, अरे असं नका बोलू.
असं नका बोलू.
आणि मला पाणी कोण पाजायचं?
अरे तुला पाणी पाहिजे, अरे सुना आहे त्यांना तू इथं.
नाही नाही, असं काही बोलू नका तुम्ही बी, तुम्ही
अरे बस गप, असं बोलू नको रे वांगाळ.
नाना साहेब तुम्ही असं काही बी बोलत जाऊ नका.
आपलं चांगलं आहे नका.
अरे मग तो वायली निघायचा विषय सांगतो.
अहो असं कम बोला पण तुम्ही दुसरं बोला काही.
नाही आम्ही काय मरत काय नाही करतो त्या आईला, आम्ही मरत नसेल,
मरायला मरण आपले दुश्मन.
बघा तरी
आम्ही मरत नसेल.
उगाचच चांगलं आहे आपलं, आपल्या लेकरं चांगले आहेत, आई सासू आई सारखी आहे.
काहीतरी उग काढून बसते ती. हा,
हं? कोण मरत आणि कोण जगत
असलं वंगाळ वक्त बोलत जाऊ नका.
असलं.
अरे असलं वंगाळ वक्त बोलू नको. मला पाणी कोण पाजायचं?
अरे तुला मग नातू ना पाणी पाजायला आता
बस गप, उग आपलं काहीतरी काढून बसतो.
म्हातारे लवकर मारणार नाही दादा.
नाही नाही.
आल्या का तुमच्यासारखं लेक असल्यावर कशाला मरण मी?
आत्याबाईंनी लई चांगलं खाल्लेलं आहे.
चल.
अरे पण मला पाणी कोण पाजायचं तुम्ही सरनाव जाऊन?
अरे आई, पण जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत आम्ही नाही आणि आमचे पोरं सुद्धा वेगळे निघणार नाही आणि मनात सुद्धा आणू नको तू.
नाही नाही, निघायचंच नाही.
हो.
आपल्या गावाला एक आदर्शच घडला पाहिजे आणि पुढची पिढी अशीच घडली पाहिजे.
एकदम बरोबर. आणि आमच्या बायका पण आहेत ना अशा आम्हाला ना लक्ष्मी भेटल्यात, लक्ष्मी माहिती आहे का?
पोरी आहे त्या माझ्या, त्या सुना नाही त्या.
हो.
अरे खायला नव्हतं आहे आपल्याला, होत खायला?
हा ना रे बाबा, हालातनं दिवस काढले आपण.
हा काय हालत नाही दिवस काढे, रात्रंदिवस लोकांचे कष्ट केले आम्ही. काय नाही आता आहे ना लय बेकार दिवस काढे, काय सांगायची.
आणि बेकार दिवस काढले म्हणूनच आज आहे ना चांगले दिवस आलेत माहिती
ए
बरोबर बरोबर.
काही.
काय नाही, ते जरा वावरात जातो.
हा
काय आणलं टोपल्या?
काय नाही, तिला म्हणले ते काय असेल ते तिथं वेचून घे पाडलेलं काही.
काय करतो?
आणि इकडं बघू दे.
मोकळे.
नाही ती या चाल चालली मोकळे.
बर जाऊ.
नाही नाही, करा करा, काम केल्याशिवाय पर्याय नाही बरं का.
ते दारे बी देतो तिथं.
हा
कोणचे दार?
ते घासाला देतो ना थोडं पाणी.
बर बर द्या. आणि
आणि ना काय करते, मकवानामध्ये पाणी लाव म्हणा, जनावर मरायला लागले तर उपाशी, मकात पाणी सोड बर का तू.
हा
हा लावते ना, लावते.
हा.
चालन चालन. आणि ते हे कुठे आहे मधू? मधू कुठे आहे?
काय म्हणून म्हणलं तिथं आता असेल तिकडे वावराकडच.
कुठे पाठवलं रे नाना तू?
माझ्या संग का बोलला तू? सकाळी गेला तर दाराला सकाळी आला आठ, मग लाईट गेली का काय झालंय का काय झालं तिकडे मानला बी नाही काय नाही.
मी त्याला बांधावर हात केला होता.
बरं मी जाऊ का?
हा
मी जातो पुढे जाईल.
हा तुझा तेवढं करून घे सगळे.
हा जा.
हा
हा
ते घासाला बारा नीट थोडा बर का,
चाल.
हा.
आणि बुजवा नीट.
बघ आता चांगले काम करते, नवऱ्या माग बायको जातेत ना काम करते, याला महत्व आहे.
नाही, आणि कसं आहे माहिती का नाना?
आणि घरातलं सगळं आवरून.
नाना ह्यांना काम करायला आपण शिकवले आणि ते करू राहिले त्यांच्या मनाने ना,
चांगलंय चांगलंय.
का त्या आपले इतके बेकार दिवस काढे का?
आपल्या डोक्याचं टेन्शन कमी झालं. हो काढले तर म्हणून तर आपण आपल्या पोरांना
अरे आई उपाशी राहायची ना, आपल्याला जेवण द्यायची, अर्ध्या भाकरीवर जागली ती माहिती का?
ब- बरोबर आहे ना आता.
तात्या कोणाच फोन आलता?
ते गावातल्या ह्याचा सरपंचाचा फोन होता.
हा का, बर बर.
हो.
हे आता हे कुठं पाणी? अरे तू तो गेला, तू तू कुठं पाणी घेऊन उठतो सकाळ धरून? लाईट गेली आणि तू कुठं काय कर?
मोटर काढावं लागेल ना वरती जरा स्टार्टर आहे का?
जळाली का
स्टार्टर बदली त्याचं.
मोटर? जळाली का स्टार्टर जळालाय?
स्टार्टर जळाले, मोटर बी जळाले, काय करू काढून बघावं लागेल.
कस काय गाड्या?
कस काय
लाईट कधी येते जाते काय नाही.
ते पावर येत असेल
लाईट अचानक
आधी नीट करून घे
जास्त.
आणि सकाळ धरून तू कुठे गेलता?
बरं याडवाड.
दिसला नाही मला.
तिकडे झटत आहे काय आता आणलंय बोलून त्याच्याकडून जोडावं लागेल.
मी रानातच होते सकाळ.
एक काम कर, ते गरज लागली त्याला बोल, मोटर काढ लागेल. ते गेले माझ्यातच गेले आता.
ते खा- खालीच गेलेला आहे.
आणि चावून चौघ मोटर काढून घेऊन लगेच बांधून आण.
चल
आणि लय अडचण आली तर फोन कर मला, आम्ही येतो नाही तर मग.
फोन कर, आम्ही आलो लगेच.
फोन लाव, काय झालं?
आजी येऊ का?
हा
ये ये.
आजी बसली, आजीचं काय टेन्शन नाही.
<laughs> अरे तुमच्यासारखी पोर आहेत म्हणून तर मी आबादीत बसली ना इथं
आजी लय आरामात आहे.
हा
झोपाळ्यावर.
झपाटपटा उन्हाच्या आधी.
चला, येतात लाईट आहे तो बदल.
हा ये.
हा चालतंय चालतंय.
हा जा जा जा.
जी त्याच्या पद्धतीने काम करते, काय टेन्शन आहे काही?
नाही लय बरं वाटत.
आपल्यावरच पोरांना बी सवय लागली आणि परमेश्वर कृपेने काही घडू नाही भो, आयुष्यभर असंच राहावं माहित अशी इच्छा आहे.
नाही बरोबर आहे ना. नाही नाही, पण तुला एक सांगू का, आपले आबा जर असते ना.
हो ना ना तात्या, तुमच्या पोरांचे भांडण
काय आलंय पोरांचे भांडण?
अरे बाप, का का
चल चल पटकन.
काय झालं?
कशामुळं?
काय माहिती.
कशामुळे?
हा अरे प- प- ए, ऐकू येतच थांब.
ए थांब.
काय झालं असेल हो?
लय पाटक्यान जायला लाईट आहे दिसली मोटर नाही. पण नाही काय लागलं आता काय करावं याचं, मला तर जेव्हा आलंय बघ खोलायचं. हे हे बरं झालं झाकण सापडलं इथंच होतं. एक काम करते तू, ते बघ तिकडे ते अक्षर दिसते, त्यांना बोलू बरं.
काय?
ते मोटर तरी वर काढावं लागणार. ती आवाज दिली नाही कोण आहे पण
ओ ओ अक्षय भाऊजी, ओ अक्षय भाऊजी,
हा
इकडे या जरा, ते मोटरचं काहीतरी झालं, इकडे या ते.
करतोय का नाही तिकडे एक ते
काय कटकटी काय माहित बहीणची.
आपलं हे करायचंय
त्यांनी आवाज दे जरा.
ए अश्विनी,
की. आ बोल बोल, येतोय आवाज.
इकडे या तुम्ही दोघं जण.
पण आपल्याशिवाय काय कामच होत नाही ते. काय करायचं आपलं?
हा आलो.
तिकडून टाळ्या मारतात दोघं नवरा बायको.
काय काय आलंय?
हे एवढे हे कर ना,
ते बघा काय झालं.
अरे भाऊ आणि ते मला नाही जमत, करण बिरणची मला भीती वाटती.
मोटर काढायची. त्यात काय भीतीचं काय, त्याचा काय जपून करता येत नाही काय?
नाही नको, ते तू तू कर ना.
आता दानाने त्यांनी सांगितलं काढायचं, ते म्हणे तू पुढे गेला तर दोघं काढून घ्या तुम्ही.
त्यांचं काय, ते नुसतं बसूनच सांगते, नुसतं ऑर्डर मारते, हे इकडे कारण ते तिकडे कारण, मग बाकीचे काम नाही करायचे का?
आपण कोणी करायची काढायची कोणी?
ते वावरातले कामही पडलेत
हा मग दोघाला जमन का?
मग
ना, तुम्ही करा ना तुमचे तुम्हाला.
अरे पण दोघाला जमन का काढायला मोटर?
मग तुम्ही कारण दोघं, आम्ही आमचं काम करतो ना तिकडं.
अरे पण काय अहो करा ना थोडस, तुम्ही मदत केली ना काय
अरे पण मदत कर ना.
काय
होईल?
अगं ऊन व्हायला लागलंय, ते काम करून घ्यायचंय ना, तुम्हाला काम दिलं तुम्ही
म्हणजे मग
अरे पण हे तू
करा ना.
आता आम्हाला दिले काम, पण ते त्यांना जमाना झाले म्हणून त्यांना
पाहिलं ना घास वाळून गेलाय सगळा.
अरे एका कामाला चार चार माणसं ज- ज- हे करायची का?
बोलवलंय ना.
चार चार काय आला तर मोटर काढायला एक जणाचं काम आहे का?
मग काय करा बाबा, ते हे करून घ्यायचं आमचं काम वावरात.
नाही, ते पलीकडे परत ऊन पडत आहे तिकडे किती का तुम्हाला तुला काय सावली तू उपसायची
कितलं ऊन लागतंय
अरे दहा
मोटर.
मरणाचं.
मिनिटं लागते सगळं काढू लाग.
पण आम्ही येतो ना थोडस, मग मदत करायला येतो, मदत करायला लागा ना थोडी.
हा
पण मी काय तुम्ही तुमचं करा, आम्ही आमचं करतो ना.
पण येतो ना मग आम्ही मदतीला, थोडस करू लागा की.
नाही नको, नाही तुम्ही तुमचं करा गाडी एकटेले मग नित्त
बाहेरच्या डोक्यातच बसत नाही, एकदा सांगितलं डोक्यात बसत नाही का भाऊजी? हिला सांगा बर.
अरे पण का दोघांचं काम आहे का मोटर काढायचं? बाय माणसाचं काम आहे का? तुला काढायला काय झालं?
का मग मी कामात नाही तिकडे, मी माझं काम करतो ना.
कर ना मग दहा मिनिटं.
तू तुझं बघून घे, मला नको सांगतो, मला एक तर वाईट देत नको तो.
काय तू तुझं बघून घे. हे पाणी कोण द्यायचं इथं घासाला?
हा
असं खाली लाईटच पडले इथे पलीकडे.
हा नाही मरत मी, यांच्या पायथून जाईन मी मरून एखाद्याची चिटकून चटकून मोटर काढ
मग
काय कुठं म्हणजे
आणि हे कर
मी मी नाही मारा ना
आम्हाला
बाई.
काय ना,
सारखं इकडेच
मग
मी मारा ना का?
बोलू
नाही,
मी मी म्हणतो मर म्हणून
नका.
नवरा बायको चालतं आहे का नाही?
मी म्हणतो मग तुझं तुझं काम तू कर ना.
खायला नाही लागत का तुला घरात?
काय मी एकटाच खातो, आम्ही दोघंच खातो काय?
खायला लागत नाही म्हणजे आम्ही काय काम करत नाही का?
मग आम्ही काम करतो ना, तू कर ना, करू लाग ना मग.
मग करा ना मग, मग करा ना तुम्ही तुमचे काम करा ना मग.
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? माझं एकट्याच आहे का?
नाही मग माझं एकटंच
मग
सकाळपासून माझ्या नवऱ्याने घर सोडलं, माझ्या नवरा सकाळपासून राहिला.
आहे का?
तुम्ही सकाळपासून घरात होते, आताच नाही आले नाही लगेच.
हा नाही मग नाही नाही मी घरीच होतो, घरीच घरीच बसून होतो ना.
मग घरीच नव्हते का तुम्ही? आताच आले दोघं नवरा बायको.
आता झालोय का?
एवढं बोलायचं तर तुमचं तुम्ही करा ना, आमच्या आम्हाला करू द्या ना.
मग
हा?
ए, अरे पण तुम्ही नाही का, तुम्ही काय घराच्या बाहेरचे आहेत का?
आता मला येत असतं तर मी केलं असतं ना.
मग घरातलंच आहे ना, मग
मग करू घे ना
मग
ज्या ज्याला काम दिले ज्या ज्याला काम वाटून घ्यायची.
मग. मग वहिनी कसं म्हणते मग सकाळ जाऊन घरी, मी घरी होतो का मग?
अरे पण बाई, अरे पण मोटर काढायचं आमचं एकट्याचं काम आहे का? तिला येईन का वडीता?
दरवेळेस तो मोटरीचे नाटक असते नुसतं अख्खा अख्खा दिवस ते मोटरी पैसे घालतो, अख्खा दिवस ते मोटर.
काय वाढता येत नाही म्हणजे आम्ही आम्हाला काम दिलेली घेतो का ग? बोलत होत मग.
मी आहे मी मी येत नाही, मी येत नाही, तुझं तू करून घे, मला नको सांगू ते.
चल दहा मिनिटं चल. काय येत नाही? अरे तुला मराठी समजत नाही का रे?
अहो त्यांची
मी येत नाही, मी आता सांगतो
काय तर
तब्येत ठीक नाही हो, मराठी
मी मोटर बिटर वाढणार
काय तब्येत नाही?
समजत नाही.
नाही, मी
मग
त्याच्या बायकोला
वाढणार नाही मोटर बिटर.
तुला पकडे बायको तर तिला किती काय होती?
तर बाई काय, त्याची बायको तर पाडपडच करते बाई, कमून काय नो.
हा तसं तुम्ही बोलतच नाही. नाही नाही तुम्ही बोलतच नाही मग.
आणि मी काय बोलले सांगा बरं?
नाही मग
काय तोंडाला कुलूप लावलंय का?
त्याची इतकं आड होतं, तिचं तोंड चालू आहे. मी तर काहीच बोलले नाही अजून तुमच्या समोर तर.
हा काय बोलले नाही.
काय बोलायची तुमची चूक आहे ना.
आ?
अरे चुकीचं काय मोटर काढायची आणि चुकी काय याची?
माझी माझी सवय नाही तसली.
मोटर काढून घ्यायची, मी येणार नाही.
ते काय आणायचं
अरे का
आम्हाला जमत नाही, आम्हाला जमत नाही.
ते करते, पेटून देते मोटर, मला काय घेणं देणं नाही.
ह्यांना पण घरच्यांना काय काम नाही ती बी.
सगळे काम मीच नाही करायचे.
तू असं आडत कोण बोलतो मला?
आडच म्हणजे मी
मग
ते प्रत्येक बारीच आड्यात बोलत आहेत, सगळे काम
सरळ सरळ सांगतो ना, मी काढणार नाही.
मोटर कोणाची?
करायला आड्यातच बोलत आहेत.
कोणाची का असं ना मग आपली काय असं, मग तुला सांगितलं ना ते तेवढं तू कर ना, मग मला काय सांगतो?
तुला लागत नाही का? आपली मोटर आहे लोकांची. मग मदत करायला काय झालं? मदत अरे एकट्याला जमणार नाही.
जमू अगर नाही जमू, नाही तर तिकडे पेटून दे, नाही तर मग बोलू त्यांना.
ओ एक काम करा, यांना नाही लागत पाणी, आपल्याला बी नाही लागत पाणी, राहू दे तिकडेच पडू द्या.
हा राहू दे, जा राहू दे.
हा पडू दे मग, आम्हाला काय करायचं, पडू दे ना तिकडे, मग आम्हाला काय करायचं?
याला काय हे जाईन निघून.
हा
हा जाईन निघून.
आम्हाला काम दिले ते आम्ही करतोय ना.
ते नानांचे ते गडबड करते ना माझ्यात नावात.
हा ना ना ते त्यांना काय ते नाही ते बसून ऑर्डर सोडित येत.
हा
उगाच
अरे तू शान आहे माणसा जरा नीट बोल.
हा मग
माणसांना बोलायचं नाही काय म्हणून आम्ही इज्जतीने गप बसतोया.
मोठ्या माणसाला सुद्धा इज्जत नाही देते नवरा बायको हे.
हा
हा देत नाही मी.
मला तर बोलत बोला तुम्ही त्या- त्यांना बी बोलायला लागला.
जसं बोलाल तसं आम्ही लगेच करतोय बाबा, आम्ही उलटा शब्द त्यांना काय.
मग ते ते दरवेळेस काय म्हणतो मग नाना ते बोलते तात्यान ते बोलते, दरवेळेस तेच बोलत येत ना.
अरे पण आता मोटर काढली तर आता वाळ्याला घास कोणी भिजायचा?
मग
हा
ते वाळू देऊन तिकडे काढी लावते का असेल मला नको. एक तर लय वैताग आले वावरातले काम करू करून, आता सांगतो काय म्हणजे नाही मी येत नाही, नाही नाही आलं मग काय करशील?
अच्छा उगा डोक्याचा दहीमंडई करू नको तू. ती मोटर काढून टाकायचं कस काय येणार नाही? काय उगा मग डोकं गरम करू नको, तुला अजून सांगतो.
हा, काय करणार आहे डोकं गरम करून?
ए अरे हिला सांग राव.
हे तर नाटक करणार का दिसते का म्हणून काय नो?
अरे
तुम्ही काय बोलत नाही, एक शब्द नाही,
तू काय
हिला बोलायचं काय कारण नाही, आता सांगतो वहिनी.
चालत नाही. काय? मग तिला बोलायचं काय गरज नाही नवऱ्याला?
हिला हिला बोलायचं काय कारण नाही.
माझ्या नवऱ्याला कसं बोलत आहे?
मग आम्ही दोघं भाऊ भाऊ बोलतो ना, आम्ही दोघं भाऊ बोलतो ना.
मग तिला बोलायची काय गरज आहे? पण तिला बोलायची गरज आहे का?
वहिनी समजून सांग, वहिनीला समजून सांग, आता सांगतो मी.
अरे पण आता आपला चालला विषय कशाला?
मग तुम्ही काय माझ्या डोकं
मग
तिला काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची?
गरम, तुमचं कशाने डोकं गरम केलं?
मोटर कोणाची आहे? कोणाची मोटर
मोटर आपलीच आहे,
असू दे मग कोणाची असेल काय असं
काढायची काढायची कोणी?
मग घरच्यांना एखाद्याला बोलवायचं ना, का त्याला काय फसायला
मग
मोठ्या माणसाला बोलायचं काय?
लावायचंय का?
तुमच्या जवान माणसाला काय करायचं इथं?
म्हाताऱ्या माणसाला
काय नाही नाही आम्ही जेव्हा तुम्ही तुम्ही म्हातारे
आम्ही इज्जतीने गप बसतोय, आम्ही काय बोलत नाही.
आ?
झालेत काय, तुम्ही म्हातारे झालेत काय?
मग मला काय होय? बाई माणसाला काम येत असत काय?
हा तुम्ही म्हातारा आम्हाला सांगत
मी सांगते मोटर काढायचं काय विषय नाही, त्यांची तब्येत ठीक नाही,
आ?
हा
कळलं का?
हो करू दे, मला तरी काय करायचं त्याच्या
हा मरू दे,
हा
काय
आम्हाला बी काय करायचं, करू दे तिकडे घासते.
तुम्हाला लय मोठं मोठं बोलायचं, मला काय
आ, आपल्याला नाही,
हा
करायचंय, तुला काय करायचंय?
यांना पण नाही काय बोलायचं, नाना ते आपल्याला बोलते.
आरडू नको तू. अच्छा उगा बायाचं ऐकून आहे ना तो वाद नको.
मग बायाचं ऐकून नाही सांगत मी,
वा
हा तू मोटर काढ, ती मोटरवर काढायचं.
मी आज बोलतो मी तिथं काय ऐकू मी? मी येणार नाही, जमणार नाही,
तुला काय समजत आहे का?
अ, नाही यायचं चला.
जमणार नाही. तुला काय करायचं ते कर, मी मोटरीला हात लावणार नाही. तुझं तू कर नाही तुम्हाला सांगू नको अजिबात ते.
अरे काय तुझं तू कर कर
हा आताच सांगतो मी.
अहो त्यांची तब्येत ठीक नाही हो, तुम्हाला
तू करणार चल.
हा
भाऊजी कळतं का नाही सांगितलेलं एकदा?
दरवेळी ते प्रत्येक कामाला
कवा बघा मधीच बोलती, कवा बघा मधीच बोलती.
काय काय मध्ये बोलायचं म्हणजे?
माणसाला मोकल गडी माणसाच्या मध्ये बोलणार, सासू सासऱ्याच्या मध्ये बोलणार, मोठ्यांच्या मध्ये बोलणार. ती कवाच अशी मान ठेवीत नाही मोठ्या माणसाचा.
हा तुम्ही लय ठेवता माहिती आहे आम्हाला.
ठेवीते म्हणून तर
अरे कमून आता
तुम्ही हा तुम्ही लय ठेवता.
आतापर्यंत संसार करते.
मग तुझ्या बायको सांग ना,
तुला करायचं
मान
मग
नाही आता
उतारा
तुझ्या बायको सांग ना मग.
ठेवी, मान ठेवीते ना म्हणून
ए थांब थांब,
हा
घरात आहे मी.
तुला काढू वाटली तर काढ, नाही तर तू निघ चल जा निघ पळ.
हा निघ चल. मी मी तर तसं आलोच नव्हतो, काय आवाज दिला मग मी माझं काम करीत होतो ना मी.
अरे मग आता कोण आपलाच आहे ना, काय
हा
ह्यांना तर स्वतःच पण करायचं नाही,
करायचं नाही. हा
हा
दुसरे करतात ते पण करू द्यायचं
काय
नीट ऐकलं पाहिजे
नाही.
करून दिवे लावलेत
हा आयत आयत
मग आमचं
काय रे तुम्ही?
खातोय आम्ही.
ऐकलं पाहिजे. मग
काय दिवे लावितात करून तरी?
खाऊन खाऊन बघ कशी झाली तुझी बायको, मला सांगतो आयत खाता.
आणि हे बघ ना काय मॅडम
हा
अरे तुझी बायको
पॅकिंग खाती.
हा राहू दे,
मेकअप करून करून काय झाली ते बघ.
हा
ते माझ्या बायकोच बघेन मी.
ए तू
हा
पैसे आणून देतो का ते मी?
माझ्याकडे कशाला जाते ग?
मला काय गरज नाही मेकअप करून करून घरातले काम व्हायना.
नाही नाही पैसे आणून देतो का
बरं जाय
हा नाही अ, माझ्या नवऱ्याला मारायचं तुम्हाला सांगते.
काय? नीट भर जा म्हणजे, नीट भर जा म्हणजे
हा
हात नको लावू.
ए, ए, माणसाला हात लावते रे.
नाही नाही नीट भर जा म्हणजे
चल
का ढकललं?
मग धक्का काय, मग काय संबंध धक्का द्यायचा?
जा, निघा निघा पळ पळ.
नाही नाही धक्का द्यायचा काय संबंध? धक्का द्यायचा काय संबंध? नाही नाही धक्का द्यायचा मोठ मोठा म्हणून तुला
का नाही हात लावला? का हात लावला?
मोठा म्हणून मी तुला नाही
अ, सोडा
तुला
आ, सोडा बोलायला तुम्हाला.
भाऊ.
तुम्हाला दुसरं
मोठं मोठं म्हणून तुला जाऊन देतो, तू दरवेळेस तेच करतो का? हा? दरवेळेस तेच करतो.
मधू, मधू, सोड, सोड, सोड. काय झालं रे?
काय झालं?
काय झालं? काय काय
काय झालं?
त्यांनीच ती मोटर काढू लाग म्हणलं तर काढू लागा नाही.
काय मोटर म्हणजे मग मला माझं काम नव्हतं काय?
मग त्याला पण मला त्याला विचारा ना.
कशाहून काय झालं रातच्या? हा?
त्याला विचारा म्हणजे मला म्हणतो मोटर ओढू लाग, मला माझं काम नाही काय?
मग मग गेला नुसती मोटर काढू लाग म्हणत का म्हणतो मला काय गरज नाही, मला काय घेणं आहे, चाललं लगेच.
मला म्हणतो ते मोटर ओढू लाग, मला माझं काम नाही काय?
आणि मग कोणी काढायची होती?
हा, कोणी काढायची होती ते
पण मोटर काढली असती तुला काय फरक पडला? मी सांगितलं तुम्ही मोटर काढ म्हणून.
मी माझं काम करीत होतो ना, पण मग
नाही ना, त्याला समजून सांगा तुम्हाला सांगतो मी.
मग तुला काम
हा
हा
करायला काय रोग येतो काय थोडाफार?
अरे पण
कसला मग मी करीत नाही का
मी काय
तुम्ही भाऊ भाऊ
काम?
म्हणतो, काम केलं नाही काय
आहे ना.
आपण त्याला कळून नाही का मग
मेलाय का ग तू?
आपण मी करीत नाही का काम? मी करीत नाही
हा?
एकट्याने मोटर काढायला जमती का
का?
अरे
मी करीत नाही का काम?
मग?
पण तुम्हाला कळत कसं नाही? पोराच्या म्हातारे झालेत ना चुलता बाप.
अरे पण हे भात वाळायचा मी सांगतो
अक्कल काय वीस वर टांगली काय
ते
भाताला पाणी
तू?
हा,
कसं नाही,
भांडणं कुणामुळे नाही झाले?
नाही नाही, सगळी चुकी माझीच आहे.
त्याच्या बायकोमुळे भांडणं झालेले, कुणामुळे
आणि मी
बरोबर बघितलं का कसं बोलतोय?
नाही. बाई भाऊ भाऊ जा की माझ्या नवऱ्याच्या अंगावरती.
हा
अरे
तू शांत बस.
ए आज एक मिनिट ऐक, आज आमचे भांडणं नाही तर तुम्ही भांडणं करायला लागले,
शांत राहा, शांत राहा. यांच्या भांडणं झाले का वा?
आणि
लाज आहे का तुम्हाला थोड्याफार?
मामा तुम्हाला काय मी काहीच नाही बोलले, त्याची बायकोच वाटवाट करत
काय रे बाबा त्याच्या मागे
हा,
होती.
तुमच्या आई बापा कधी भांडले का?
अरे गप्प बसा.
तुम्ही का भांडताय?
म्हातारीचं ऐका ना,
त्याला कळलं नाही का अक्कल नसून आहे त्याला.
हा?
ए, थांब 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 थांब,
अरे पण तुला बी कळायला पाहिजे ना.
मला काय
काय काय म्हणते तू?
अक्षा, तू म्हणतो माझं माझं काम. अरे कुठलं माझं काम र? अरे आपलं काम आहे आपलं, आणि म्हणून आपण एक घरात आहे, कळलं का?
मग मग आम्ही करीत होतो ना काम, काय नाही म्हणलं काय?
अजय, ए अजय मला सांग, एकट्याने मोटर काढायची होती जमली असती मला काढा, मग गेला नाही काढू लाग म्हणलं तर काय झालं?
नाही, तू मदत करायच पाहिजे ना त्याला.
अरे पण तुला मी सांगितलं होतं ना मोटर काढायच्या टायमाला आम्हाला फोन करा, आम्ही येतो, आलो असतो ना.
अहो पण आता आईलाच होता ना,
येत होता म्हणून आवाज दिलता त्यांनी.
मामा ऐका, तब्येत ठीक नाहीये.
अरे पण भांडायचं नव्हतं ना तुम्ही.
लगेच काय तुम्ही धराधरी
भांडायचं नाही, तोच भांडायला लागला
कोण
मारामारी करता तुम्ही?
माझ्यासोबत.
भांडण नाही, हात उचलला माझ्यावर.
नाही आलं. अरे बाबा, पण नाही आलं मोटर काढायला, त्याच्या पेट
मी काय बघत भांडत होतो का?
नाही नाही, बस करा सर्वजण, बस करा.
पडला, पण आम्ही होतो ना दोघ जण.
आम्हाला राहायचंच नाही इथं,
पण होता ना येऊ इथं,
ए बाई
तुमच्या इथं राहायचंच नाही,
काय म्हणली?
शांत राहा.
आम्हाला राहायचंच नाही
कुठं नाही राहायचं?
कुठं जायचं मग?
इथं, तुमच्या घरात घरातच राहायचं नाही.
ए शांत बस तू, तिथं थोबाड पेटव ग.
मग माझ्या नवऱ्याला मारून मारून तुम्ही अजून ह्यालाच बोलताय का?
ए तुझा नवरा नंतर आहे, त्याचा भाव आहे आधी, कळलं का?
मग असू द्या ना.
हा, आणि वायले बिले काय बोलायचं
ए आजपर्यंत
हा, मला
नसतं.
हिचं भांडणं खरं आहे ना, हिच्यामुळे झाले.
नाही राहायचं वाहिलं. हा हा,
हा, वहिनी बोललेच नाही.
हे कारणीभूत आहे.
नाही नाही, वहिनी बोललेच नाही ना अजिबात.
हा
अरे तू वहिनी
ए
सगळं माझ्या बायकोच दिसतंय.
वहिनीचं जाऊन दे ना, भाव आहे ना तू.
नाही, तुम्हाला त्यांचंच पुळक आहे ना, मला बी मला वायली राहायचं.
अरे पण घराला घर पण कुणामुळे येतं? माणसामुळे येतंय ना.
वायले राहायचं ना, कवडी देत नसते, लगेच निघायचं आणि भीक मागून खायचं.
हा, वायली राहायचं. हा, वायले राहायचं. मला काय
पलीकड.
वायले झाला ना मरूस तर काय देणार नाही, कळलं का?
नाही, तुम्हाला तेच पाहिजे ना, मोठंच पाहिजे ना, त्याला
ना ना
काय कोणाचं निघणार नाही.
ठेवा मग.
मी सांगतो याला वारी द्यायचं असेल ना
मला आम्हाला बी वाहिली पाहिजे, आम्हाला बी वाहिली पाहिजे,
हा
ए, बसता का तुम्ही?
आम्हाला बी वाहिली पाहिजे,
मग मला राहायचंच नाही.
तात्या दोन मिनिट थांबा, दोन मिनिट, हा दोन
हा
आम्हाला बी नाही राहायचं.
मिनिट. तू इकडून ये,
मग दिवस दिवसभर मी काम करायचे, यांनीच राहायचं
हा
हा,
करायचं.
बरं तुला बी वाईल राहायचं
एकटा आम्ही नाही करीत.
हो, आम्ही काय बसून आहे का?
नाही, तुला वाईल राहायचं, तुला तुला वाईल राहायचं,
आम्ही बसून आहे.
हा, वाईल राहायचं.
वाईल राहायचं.
हो, व्हायला राहायचं आम्हाला.
ओके ठरलं. थांबा तुम्ही दोन मिनिट थांबा फक्त, काहीच बोलू नका तुम्ही. तुम्हाला वाईल, हा तुम्हाला वाईल राहायचं ना दोघांना बी.
घाल हे बूट घाल.
हा.
एक गोष्ट ठरवायची आजपासून, हाय त्या कपडे निश्चित बाहेर निघायचे.
हा.
हा.
इथला एक
का कशासाठी?
इथला एक बुन नाही दाना सगट मिळणार नाही खायला. ते आम्ही कष्टाने कमावलेलं आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने जगू.
अजिबात नाही.
आम्हाला म्हाताऱ्या माणसाला कसं जागायची? आम्ही तर मरेपर्यंत दोघं भाऊ व्हायला निघणार नाही मरेपर्यंत. एक तर तो सरनाव जाईल, मी सरनाव जाईल, तवाच व्हायला निघू.
मग आम्ही काय काम केलं नाही, कुठे गेलो?
काम केलं तुम्ही.
आम्ही काय त्यांच्यासारखं बोलतोय का?
हो जाऊ दे, आपल्याला काही नाही घ्यायचंय, नको आपल्याला नाही लागत काही.
ना, ना.
बोल नको जास्त, मोठ्याला बोलतात ना.
ह्या दोघांना परत दारात उभं राहून द्यायचं नाही.
हा व्हायला निघायचे ना तुम्हाला आणि नव्वदच्या स्पीडने निघायचे.
निघा, चला. एक कवडी नाही, एक कवडी द्यायची यांना.
ना ना, मी काय म्हणतो, माझं ऐक ना, यांना जर वाहिली निघायचं असेल तर मी माझी आत्महत्या करतो. मी मी
येडे,
मला नाही जगायचं.
मग आम्ही मग दरवेळेस सगळं काम करून मग परत तुम्ही फक्त माय- माय चुकी असते.
हा, काय काम
अरे कमवलं कोणासाठी कमवलं आम्ही?
त्याच्या मनावर घात झाला ना केवढा मोठा. व्हायला निघायचं तुम्हाला लाज आहे का काय थोडाफार?
ला- लायकी सोडली रे तुम्ही, लायकी फार.
आमचं आदर्श नाव आहे गावात, कळालं का? हा? आदर्श फॅमिली म्हणून.
सगळ्यांनी आयतं बसून खायचं ना आम्ही काम
आम्ही नवरा बायको बायको काम करतोय तर काय म्हणलं, नवरा बायको काम करायला लागलं का नुसते भांडत आहेत आमच्या संग?
काय कधी भांडले? बघितलं, दररोज तेच भांडणं काढायचे
आता बसली तू गप्पा, तुला सांगते.
मार्केटला जायचं.
काय तू शांत बसली आहे, तुला तोंड चाललंय.
तुला गप्प बसताय,
मी काय बोलले का? सांगा बरं नाना.
तुम्हाला गप्प बसताय, तुम्हाला गप्प बसताय. राहायचं असेल तर नीटनेटकं राहायचं आणि एकत्रच राहावं लागेल. आणि नसेल राहायचं तर एकाच मिनिटात इथून घराच्या बाहेर निघायचं आहे त्या कपड्यानुसार.
कपड्यानिशी काही मिळणार नाही
कपडा सगळं घरातून मिळणार नाही, वावर तर नाही, नाही पैसे नाही, जमीन नाही, काहीच नाही मिळणार.
निघा.
आज नाही न कवाच नाही.
कवाच नाही. आणि परत एकदा घरातून बाहेर गेला तर परत ह्या घरी आम्ही मेलो तरी
आम्ही मेले म्हणून सोडून देणार तुम्हाला, आणि आम्ही मेलो तरी तुम्ही यायचं.
ना, ना. त्यांना काम केलं तर काम केलं तर हा.
आणि नाना, ऐक.
ए, तात्या तू थांब.
तुला मा- माझं ऐकायचं येत आहे का?
तात्या तू थांब.
तुला मोठ्या भावाची माफी मागावं लागल. लवकर माझ्या समोर माफी माग.
जमत आहे का तुला?
हो,
जमत आहे का?
तुम्हाला दोघाला जमत असलं तर हा म्हणा, नसेल जमत
सांगा तुम्ही. त्यांनी काम केलं तरच राहायचं, नाही तर राहायचं नाही, आपल्याला काही गरज नाही. काम करू करू मरायला लागलो आम्ही नवरा बायको.
करते, सगळे काम करते बाबा, पण आता आपल्या बायकांचे तोंड माफ.
आम्ही नाही राहणार.
अरे नाही, नाही, जीव आहे.
आम्ही आम्ही पाया पडतो अजून आम्ही. हा? जीव आहे एकमेकाचा, आम्ही सुद्धा सख्या बहिणी राहतो.
तुम्हाला काय लाज वाटते बारकं झालं म्हणून?
आज मग त्याला कळायला पाहिजे ना. मला सांग बरं, कोणतं काम असलं की मी हाईच मोठा आहे म्हणून मीच करायचं.
अरे जाऊ दे, केलं तर केलं.
गावाला जाय, कुठं कुणाचा कार्यक्रम असतो, इंजिन बिघडलं, कुठं काय झालं, आम्ही
बरं, तुम्हाला
होऊन द्या ना.
याला सगळं सुकून ठेवलं
तुम्हाला सगळी आयुष्य आहे ना, तुम्हाला चार चाक गाडी फिरायला, तुम्हाला लिहा नेसायला, तुम्ही काही नेसा काही करा, तुम्हाला कोणी काय त्रास देतंय का आतापर्यंत? आणि मग एका मोटरीवर भांडणं करायला लागले काय तुम्ही?
अरे याचा विचार करा, तुमच्या आया कशा राहत्यात?
अजून या बिचाऱ्याची एकमेकीचं भांडण नाही, एकमेकीला शब्द वाईट डायरेक्ट मारामारीवर उठले.
अजून एक- एवढं सुद्धा भांडण नाही दोघींचं, माहिती का?
आम्ही दोघी दोन घरातून आलेलो आहे, पण एका घरातून आलो आणि बहिणीवान राहतो आम्ही. कधी म्हणत नाही आम्ही महिना महिना एकमेकीच्या ताटात राहतो, पण कधी म्हणत नाही का मी
लाजा धरा, लाजा धरा, लाजा धरा रे धरा.
मग आम्ही चुकले असं म्हणायचं का तुम्हाला?
चुकलं तर माफी माग.
माफी माग.
चुकले चुकलाय तुम्ही दोघं पण चुकलाय.
बरं दादा.
चुकल्यास तुम्ही.
चुकलं बरं आता हे कसं करतो
काय नको, मी माफी मागू
जा तू गप ना आता,
मग? चुकलं म्हणतो ना मी. अरे चुकलं म्हणतो ना मी.
माझी नको माफी मागू.
शांत बस, मी तू थोबड फोडीन बरं का मी.
तुला माझी सुनबाई म्हणून थोबड फोडीन.
तू का बस. बघ, एकामेकीच्या हातात हात द्या. आजपासून परत असं झालं नाही पाहिजे.
समजून घ्या एका मेरीला.
एकही दिवस जर तुम्ही दोघांनी भांडण, तुम्हाला काय लागेल आता दोन मिनिटं ऐक, तुम्हाला काय लागेल ती दोघाला मिळेल.
ते मला माझ्या घरात.
हा.
तुम्हाला पैसे पाणी लिहा न्यासा सगळं करा, पण भांडणं नाही आली पाहिजे.
पण नाना पण मला एक सांगा ना, प्रत्येक वेळेस आम्हीच कामं करायचे.
अरे करीन तू आता करीन, हुडबुद्धी आहे, तुझ्यापेक्षा लहान आहे, तू समजून घे थोडस.
बोलता कसं येतं मग?
चुकलं म्हणते ना आता.
तुला म्हणते
चुकलं म्हणलं ना भाऊ,
हर गोष्टीला ती माय बानू
अरे पण झालं चुकलं बस, आता ते विषय माफी मागितली, आता विषय बंद.
माफी मागते. आपलं घर फुटून नका देऊ रे.
इथून पुढं या घरात तुझं माझं झालं नाही पाहिजे.
अरे, आजी जिवंत आहे अजून आजी.
तुझं माझं नाही पाहिजे. हे आपलं घर आहे. आणि आपण सगळे एकत्र आहे.
अजून आजी जिवंत आहे तरी तुमचं ते चाललंय म्हणल्यावर.
अरे का माझ्या देखत हे
चुकलं ना आजी, नाही होणार.
चुकलं
नाही, नाही होणार आता.
तुला नको करू असं हा?
चला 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 घरच्या मोटर काढ बरं, तुम्ही दोघं मोटर काढून घ्या आता चौघजण. घ्या मोटर काढून घ्या. चला तात्या.
नाही, मी- मी मोटर काढला आपण सगळेच काढू मोटर.
नाही, तात्या, चल तू घरी. चला आई घरी.
जावा ना घरी.
ए, अजय जा घरी.
आणि व्यवस्थित लगे भाकरी खायला वर या.
हा.
भांडणं करू नका परत.
नाही
नाही नाही.
भांडणं करू रे बाबांनो.
जा तुम्ही जा. ते चल.